Maharashtra Kranti News, आवाज सर्वसामान्यांचा.
शिराढोण सुरक्षित माता अभियानांतर्गत 51 महिलांची कुटुंब नियोजन शस्त्रक्रिया यशस्वी, प्राथमिक आरोग्य केंद्राचा उपक्रम. कळंब जागतिक लोकसंख्या दिनानिमित्त दिनांक 11 जुलै रोजी तालुक्यातील शिराढोण व मंगरुळ प्राथमिक आरोग्य केंद्राच्या संयुक्त विद्यमाने सुरक्षित माता अभियान अंतर्गत कुटुंब नियोजन शस्त्रक्रिया शिबिराचे आयोजन करण्यात आले. मंगरुळ प्राथमिक आरोग्य केंद्रात पार पडलेल्या या शिबिरात एकूण 51 महिलांची कुटुंब नियोजन शस्त्रक्रिया यशस्वीपणे पार पडली. या उपक्रमासाठी जिल्हा आरोग्य अधिकारी हरिदास सर आणि मिटकरी सर यांच्या सूचनेनुसार तालुका आरोग्य अधिकारी डॉक्टर सय्यद यांच्या मार्गदर्शनाखाली आरोग्य विभागाच्या कर्मचाऱ्यांनी परिश्रम घेतले. कार्यक्रमासाठी आरोग्य विस्तार अधिकारी बाबूराव जाधव उपस्थित होते. उल्लेखनीय बाब म्हणजे या उपक्रमामुळे महिलांचे आरोग्य सुरक्षित ठेवणे, कुटुंब नियोजनाचे महत्त्व अधोरेखित करणे, लोकसंख्या नियंत्रणात प्रभावी भूमिका बजावणे हा मुख्य उद्देश साध्य झालाय. ग्रामस्तरावर अशी शस्त्रक्रिया मोफत व सुयोग्य पद्धतीने पार पडल्याने नागरिकांमधून समाधान व्यक्त होत आहे. प्रतिनिधी तोफिक मोमीन, Maharashtra Kranti News, Dharashiv.
इथं कॅम्प आयोजित केलेला आहे. कुटुंब कल्याणचं नियोजन करण्यासाठी लॅप्रोस्कोपी कॅम्प इथं आयोजित केला आहे. दोन्ही प्राथमिक आरोग्य केंद्रांनी आज 51 पेशंटचं जे उद्दिष्ट होतं ते साध्य केलेलं आहे. या सर्व कर्मचाऱ्यांच्या, आमच्या आशाताईपासून आमच्या NM, MPW, HA, वैद्यकीय अधिकारी यांनी खूप मेहनत घेतली आणि हा आज जागतिक लोकसंख्या दिनानिमित्त हा कार्यक्रम यशस्वी करून दाखवलेला आहे. पुढील एक सप्ताह आपण असेच वेगवेगळे कार्यक्रम घेणार आहोत. उद्या येरमाळा आणि दहिफळ येथे कळंब तालुक्याअंतर्गत लॅप्रोस्कोपीचा कॅम्प होणार आहे. आज दुसरे सर्जन दुसऱ्या ठिकाणी इटकूर येथे एक कॅम्प करणार आहेत आणि पुढल्या आठवड्यात आपण रेग्युलरली छाया फक्त कॅम्प नव्हे तर आपण रेग्युलरली महिलांसाठी संशोधन, महिलांसाठी काउन्सिलिंग असे विषय ठेवणार आहोत. त्याच्यात आपल्याकडचे विविध जे गोष्टी असतात कुटुंब नियोजनासाठी याची माहिती त्या त्या लेवलला देऊन आपण जेवढे एलिजिबल कपल आपल्या तालुक्यात आहेत त्यांना माहिती देऊन या जागतिक लोकसंख्या दिनानिमित्त त्यांना ह्या प्रवाहात आणून लोकसंख्येला आळा घालण्यासाठी आपण मॅक्झिमम प्रयत्न कळंब तालुक्याच्या वतीनं करणार आहोत. धन्यवाद.
अशाच नवनवीन बातम्या पाहण्यासाठी आमच्या Maharashtra Kranti News या यूट्यूब चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.